नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया अतिशय शुभ दिवस, अतिशय पवित्र दिवस, साडेतीन मुहूर्तांपैकी एक. वर्षामध्ये दसरा, गुढीपाडवा, दिवाळी आणि अक्षय तृतीयेचे साडेतीन मुहूर्त असतात. हे मुहूर्त एवढे शुभ असतात की या दिवशी संपूर्ण दिवस हा शुभ असतो. या दिवशी कुठलंही तुम्हाला काम करायचं असेल, म्हणजे शुभ सुरुवात कुठल्याही गोष्टीची करायची असेल तर या दिवशी मुहूर्त बघण्याची गरज नसते. सोने खरेदी करणे किंवा घर खरेदी करणे, गाडी खरेदी करणे किंवा कुठलाही व्यवहार करणे, जमीन खरेदी करणे अशा शुभ गोष्टी आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं कुठलंही शुभ काम हे सतत अक्षय राहते, म्हणजे त्याचा कधी क्षय होत नाही आणि उत्तरोत्तर त्यामध्ये भरभराट होते, प्रगती होते. त्यामुळे अक्षय तृतीयेचा हा अत्यंत शुभ दिवस आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कुठल्याही तुमच्या आध्यात्मिक पारायणाची देखील सुरुवात करू शकता, कारण आपण केलेली पूजा ती देखील अक्षय राहणार आहे, त्याचं फळ देखील आपल्याला अक्षयच मिळणार आहे, त्याचा कधी क्षय होणार नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही आध्यात्मिक सुरुवात देखील करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांचं देखील पूजा केली जाते. पितरांच्या साठी देखील अक्षय तृतीया तिथी ही समर्पित आहे. त्याचा शुभ मुहूर्त काय आहे? तर अक्षय तृतीया एकोणतीसला आहे किंवा तीसला आहे हेच खूप जणांना माहीत नाही. तर अक्षय तृतीयेची जी तिथी आहे ती एकोणतीस तारखेला संध्याकाळी म्हणजे एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस तारखेला दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी अक्षय तृतीयेची तिथी ही संपणार आहे. तर या हा जो काळ आहे म्हणजे तसा तर संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ आहे, परंतु तुम्ही जी काही पूजा करून घ्यायची आहे ती दोनच्या आत करून घ्यायची आहे. म्हणजे दो सव्वा दोनपर्यंत तुम्ही तुमची सव्वा दोनच्या आतच तुम्हाला तुमची पूजा करून घ्यायची आहे, कारण की ही जी काही तिथी दोन वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपण जी काही पूजा करू ती आपल्याला लवकर करून घ्यायची आहे, सकाळी करायची आहे. अक्षय तृतीया ही तीस तारखेलाच आहे. तीस तारखेलाच अक्षय तृतीयेचा सण आपल्याला साजरा करायचा आहे. तर अक्षय तृतीयेची जी काही पूजा आहे ती दुपारी आपल्याला दोन वाजून तेरा मिनिटाच्या आत म्हणजे सव्वा दोनपर्यंतच आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तसं तर मग कुठल्याही बाकीच्या जर कामासाठी हा संपूर्ण दिवस शुभ आहे. तुम्ही काही खरेदी करायचं असेल, सोनं खरेदी करायचं असेल किंवा कुठल्याही इतर गोष्टी तुम्हाला खरेदी करायचं असेल तर या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. म्हणजे आता सोनं खरेदी करणं, सोन्याचे भाव अति अश अतिशय गगनाला भिडले आहेत, तर ज्यांच्या ज्यांना शक्य आहे त्यांनी सोनं खरेदी करा. परंतु तुम्हाला ज्या काही गोष्टी तुमच्या देवघरामध्ये लागतात किंवा अजून तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर तृतीयेच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही खरेदी करू शकता. दिवस एवढा शुभ असतो की या दिवशी आपल्याला पंचांग बघण्याची गरज नसते, कारण की संपूर्ण दिवस हे शुभच असतात. आणि या दिवशी पितरांची देखील पूजा करायची असते, त्यामुळे पितरांची पूजा देखील आपल्याला दुपारच्या आतच करून घ्यायची आहे. तसेही आपली देवपूजा जी आहे ती आपण सकाळी करून घेतो आणि पितरांना वगैरे जे काही अनेक भागामध्ये आमच्या इकडे म्हणजे पितरांना नैवेद्य वगैरे दाखवला जातो, पितरांची पूजा केली जाते, तर दुपारी दोनच्या आतच ही पूजा करून घ्यायची असते.
तर अक्षय तृतीयेच्या पूजेबद्दल अजून तुमच्यासोबत मी माहितीचा व्हिडिओ शेअर नक्कीच करेल, परंतु एवढंच आजच्या मला व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं की अक्षय तृतीयेचा मुहूर्त काय आहे. म्हणजे तसा तर संपूर्ण दिवस शुभ आहे, परंतु पूजा आपल्याला कधीपर्यंत चालते, अक्षय तृतीया एक्झॅक्टली कधी आहे, म्हणजे भरपूर जणांना कन्फ्युजन झालं आहे की एकोणतीसला आहे की तीसला आहे. तर आपल्याला एकोणतीस तारखेलाच अक्षय तृतीया ही साजरी करायची आहे आणि पूजा आपल्याला दुपारी दोनच्या आतच करून घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.